मला कळलं ते आणि तो मीडियामध्ये सुद्धा आलं, वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आलं. ते असं की मराठ्यांना विरोध करणाऱ्या Chhagan Bhujbalला मतदान करू नका वगैरे असं काही ना, असं गावबंदी अमुक तमुक पहिल्याप्रमाणे. मला अगोदर सांगायचं की मी मराठा समाजाला विरोध कधीच केला नाही. पृथ्वीराज चव्हाण यांनी कायदा आणला, नारायणराव राणे आयोगाच्या माध्यमातून मी सपोर्ट केला, त्यांना आरक्षण द्या. विरोधी पक्षात होतो, मुख्यमंत्री फडणवीसांनी आणला मराठा समाजाला आरक्षण, मी सपोर्ट केला. मी फक्त एवढंच म्हणालो की ओबीसीमध्ये अगोदर 374 जाती 54% जास्त लोक आहेत, गोर गरीब आहेत, त्यांच्यामध्ये नको, वेगळं आरक्षण द्या. आणि त्याप्रमाणे वेगळ्या आरक्षणाचा जो प्रस्ताव आला तयार होऊन, तेव्हा पुन्हा मी त्यांना सपोर्ट केला आणि म्हटलं करा. आणि आता 10% जे आहे ते मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळालं आहे. मी ओबीसीमध्ये तर कुणाच्याच इतर आरक्षणामध्ये वाटा करू नका, वेगळं घ्या, त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न. तर ही माझी चूक आहे तर मी ती चूक केली, याचा अर्थ मी मराठा समाजाला विरोध नाही केला, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे. तर तुम्ही असे का बोर्ड लावतात मला काही कळलं नाही. माझी सगळ्यांना सांगणं आहे, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, सगळ्यांना, काय निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनं होऊ द्या. आता काही दिवसापूर्वी वर्तमानपत्रात आणि मीडियामध्ये हे आलं की बीजेपीच्या ज्या उमेदवार म्हणजे महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे ह्या कुठे गावात गेल्या एक दोन ठिकाणी, तिथे सुद्धा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं. अरे त्याचा विचार काहीच बोलल्या नव्हत्या ना, त्या कुठच्या मिटिंगमध्ये भाषण केलं त्यांनी, त्या मराठ्यांच्या विरुद्ध ते बोलल्या, काहीच बोललेलं नाहीत ना त्या. भुजबळांना बोललं समजू शकले, अरे पण त्या काहीच बोलल्या ना, मग त्यांना का विरोध करता तुम्ही? हे चूक नाही, वंजारी समाजाचे आहेत म्हणून कशासाठी? पण ते तर ते, पण सोलापूरमध्ये मी त्या प्रणितीताई शिंदे, त्या मागासवर्गीय, त्या कधी बोलल्या या संदर्भामध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नका किंवा आणखी हे जे काही मी जे काय बोलत होतो किंवा जरांगे काय बोलत, त्या कधीतरी त्या संदर्भामध्ये त्या काही बोलल्या का? मग त्यांना सुद्धा मराठा समाजाच्या काही गावांमध्ये यायचं नाही, तुम्ही कुठे होता वगैरे म्हणजे काय?
काय दलित समाजाच्याच म्हणून? दलित समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही, वंजारी समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही, माळी समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही, ओबीसीच्या कुठल्याच कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही, भटक्या मुक्ताने उभं राहायचं नाही, असं काही आहे का? ते तरी सांगा. शांत राहू, मग काय करणार? यातून जे मला एवढंच सांगायचं आहे की असे बोर्ड्स असतील किंवा अशा रीतीचा जर विरोध असेल तर याच्यामध्ये मला स्पष्टपणे सांगायचं, मराठा समाजाचा त्याच्या मराठा समाजाचं नुकसान होणार आहे. कारण हाच विचार मग सर्व दूर महाराष्ट्रामध्ये इतर समाजाने जर करायला लागले तर चांगल्या चांगल्या मराठा उमेदवार असू शकतात, त्यांना सुद्धा उगीच विरोधाला सुरुवात होईल. तर कृपया या मार्गाने आपण जायचं काही कारण नाही. निवडणुका नेहमीच्या पद्धतीने होऊ द्या, Nashik ची सुद्धा निवडणूक अशीच होऊ द्या. मी तर हेच सांगणार आहे की देशाचा आणि Nashik चा विकास याला तुम्ही मतदान करा, जातीपातीवर कसं मतदान करा? एखादा रस्ता जर आम्ही समजा केला मुंबई Nashik आणि ते ब्रिज वगैरे काय असेल तो पूल वगैरे, तिथे काय काय ओबीसीचे लोक जातात का माळे लोकांचे माळे जातात? अरे सगळ्यांसाठी आहे ते. विकास हा सगळ्यांसाठी आहे, तो मराठा समाजासाठी आहे, तो सगळ्यांसाठी आहे. सरकार जे निर्णय घेतं शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, ते महिलांच्या बाबतीत असेल, विद्यार्थ्यांच्या बाबतीत असेल, रस्त्यांच्या बाबतीमध्ये असेल, पाण्याच्या बाबतीमध्ये असेल, तर हे सगळे विकासाचे प्रश्न जे आहेत ते मराठा त्याच्यामध्ये येतो, दलित त्याच्यामध्ये येतो, ओबीसी त्याच्यामध्ये, सगळ्यांच्याच फायद्याचा असतो. त्याच्यामुळे जे आहे की विकास झाला त्याचा फायदा सगळ्यांचाच होतो. आपण एअरपोर्ट केला, सर्व जाती धर्माचे लोक जातात ना एअरपोर्टवर. आपण बोट क्लब केला, केला की नाही आपण? सगळे लोक जातात ना, आपण गुजरातमधून लोक येतात, त्याचा उपयोग घेतात की नाही? आपण सप्तशृंगी गडावर पिनेगुरा ट्रॉली केली आपण, हां, सगळ्या समाजाचे लोक जातात, सगळ्या किती आनंदाने जातात. हे अशा अनेक ज्या गोष्टी ज्या आपण सगळ्या केल्या आहेत, रस्त्याच्या केल्या असतील किंवा देवस्थानाच्या केल्या असतील किंवा इतर काही केल्या असतील, त्याचा फायदा शेवटी सगळ्यांना होतो. म्हणून आपण विकासाची कास धरूया. हां, मग Nashik चा विकास असेल, महाराष्ट्राचा विकास, तर देशाचा विकास.
देशाचा विकास कोण करतंय हे सुद्धा बघा ना. आज सगळेच म्हणताय किंवा मोदी साहेब बसलेले आहेत आणि त्या माध्यमातून जे आहे विकासाची पावलं हळूहळू पुढे पडतात चांगल्या पद्धतीने अनेक गोष्टीमध्ये. तो तो विचार तुम्हाला पटतो की नाही विकासाचा, याचा विचार करा. जाते पाठवून कसं तुम्ही मतदान करत असता. आणि मला असं वाटतं Nashik ची जनता ही सुज्ञ आहे. पण
साहेब, खरं तर तुमचा उमेदवारी.